400 पार करण्याची गॅरंटी नागरिकांनी घेतली आहे, मुख्यमंत्री eknath shinde यांचं वक्तव्य. यावेळी 400 पार करण्याची गॅरंटी नागरिकांनी घेतली आहे. महाराष्ट्रामध्ये यावेळी 45 पार असा माहोल मोदींचा हात मजबूत करण्यासाठी झालाय. यावेळी विजय मोदींचाच आहे. मोदींनी देशात किती परिवर्तन आणलंय, जे गेल्या 50 ते 60 वर्षात कधी झालं नाही, ते 10 वर्षात त्यांनी करून दाखवलंय. त्यामुळे सर्व नागरिकांना यावेळी पण मोदी सरकारच पाहिजे.
है इस बार 400 पार की गारंटी लोगों ने ली हुई है और महाराष्ट्र में इस बार 45 पार ऐसा माहौल है. मोदी जी का हाथ मजबूत करने के लिए महाराष्ट्र के जनता ने पूरा मन बना लिया है और जीत मोदी जी की है, क्योंकि देश में उन्होंने इतना बड़ा परिवर्तन लाया है जो 50-60 सालों में नहीं हुआ, वो 10 साल में उन्होंने करके दिखाया है. इसलिए लोगों को इस बार भी मोदी सरकार चाहिए.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.